राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वरून बोलावणं आलं, आतून जबरदस्त इच्छा. हा, आपण चाललो अमृत स्नान करायला प्रयागराजला आणि बसणार कधी? आज संध्याकाळी सहा किंवा नऊ वाजता मनमाड रेल रेल्वे स्टेशनवरून. हा, आणि जाणार कुठून? जनरल डब्यामध्ये. तिथंच लय मजा आहे, तुम्हाला कळायचं नाही त्यातलं. ते प्लेनने गेला ह्याला त्याला किंमत नाही. हा, सर्व समाज दाटीवाटी गोंधळ त्रास झाला पाहिजे असं लय अवघड आहे. त्याच्यातून गेलं तर माझ्या वेगळीच आहे काहीतरी असं आहे. आजची जी घटना आहे ती घटना नवी मुंबई पनवेल या ठिकाणची. दुसरी गोष्ट, हजार वेळा तुम्हाला मुंबलं मुंबलं मी सांगितलं की बाबा तीस ते चाळीस थोडं लक्ष द्यायचं जास्त. हा, ती लोकं काय काय ऐकतच नाहीत. आणि हा जो कॉन्स्टेबल आहे, आणि नाव आहे विजय चव्हाण, यांचा करेक्ट कार्यक्रम झाला. सोन्यासारखा पोरगा, अतिशय पाठ तीन वाजता उठून तीन तीन अडीच अडीच तीन तीन तास हवे पळायचा, रनिंग करायचा, भरती व्हायची आधी. हा, आईबापाच्या घरी गरिबी होती, नाही आईला तिच्या काय भेटलं ते दोन अंड्याचा खळगुट करून त्याच्या पुढं ठेवायची, खाबावा काहीतरी, तुझ्या म- पोटाला चार गोष्टी मिळाल्या पाहिजेत, काहीतरी चांगलं चुंगलं मिळलं पाहिजे, नाही आठशे रुपये किलोचं मटण मिळलं तर. अशा प्रकारचा हा विजय चव्हाण, चाळीस एक्केचाळीस वय. आणि काय होतं, ती पोलिसाची नोकरी तुम्हाला सांगतो, ही इथं मी दुले ताण असतो. तुम्हाला वाटतं बाबा ही लय पैसे खात्यात, लाच घेत्या, टॅबला खालून दुनियादारी लाखलपडी, सगळी सारखी नसत्यात, काही वाईट आहेत नाही असं नाही त्याच्यामध्ये, पण लय स्ट्रेसफुल नोकरी आणि जितकं पोलीस दल पाहिजे तितकं अवेलेबल नाही, हे पण महत्त्वाचं आहे. हा, कधी कधी असं लय पोलिसांनी जर चांगलं बनलं ना तर आता काही मोर्चा काढत्यात, त्या मोर्चानंतर तुफान दगडफेक, पोलिसांच्या गाड्यांची तोडफोड, पब्लिकच्या जे दुकानं बिकानं असं गरीब दुकानं याजाने पैसे काढून दुकानं टाकलेली त्यांचा पिटून देणं, यांना काय पाहिजे मग दांडकं काढतात ती साडेतीन फुटाचं, त्यासाठी पोलीसची आवश्यकता असते. ह्या या पोलीस सेवेमधला एक कर्मचारी विजय चव्हाण. आता हा विजय चव्हाण चाळीस एक्केचाळीस वय, पोरं सोरं आहेत घरी, सगळे व्यवस्थित आहे. याची जी बायको आहे तिचं नाव आहे पूजा चव्हाण. स्टोरी पाहत असताना पूजा चव्हाण नाव ऐकलं की माझ्या डोक्यात ती पोरगी आली, पूजा चव्हाण, एका विशिष्ट समाजाची पोरगी, कोंबड्यांची पोल्ट्री होती तिची घरी, गरीब आहे, अत्यंत गरीब, पण तिचे हजारो लाखो व्ह्यू मिळायचे, ती रील स्टार होती. अतिशय भयानक पद्धतीने वरून पडून मृत्यू झाला.
त्याच्याबरोबर एका मंत्र्याचं बी नाव जोडलं, ते बी त्याच समाजाचा. शेवटी ही सिस्टीम अशी, गरिबाला न्याय नाही. हे ते तुम्ही मनातून चुकून काढून टाका की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्याला त्याची फाशी होईल किंवा काही, काढून टाका, असं होत नाही जगात. हा, ते कायदा कानून हा फक्त गरिबाच्या गालायसाठी असतो, लक्षात घ्या. श्रीमंत पैशाच्या माजानी किंवा काही राजनैतिक राज राजकारणी असतात त्यांना त्याचं महत्त्व पाहिजे असतं. तो समाज समाज बी असा आहे, तुम्हाला सांगतो, जेव्हा धर्म सोडून माणूस जाती जाती विभागाला जातो ना, तेच राजकारण्यांना पाहिजे असतं आणि त्यातून ते सही सलामत सोडतात. एक कोवळा जीव ती पूजा चव्हाण ते जीवानीशी गेली, तिचं बिचारीचं काही झालं नाही. जात इतकी मोठी होऊन गेली मनामध्ये की त्याच्यामध्ये समाजावर प्रेम करत नाही माणूस, जातीवर प्रेम करतो. असं सध्या पण चालू आहे. हा, आता मी प्रयागराजला उत्तर प्रदेशमध्ये आहे, तिथं योगी आदित्यनाथ थोडं वेगळा बी तिथं मी चौकशा काही मुलाखती घेणारे, विषय वेगळा आहे थोडा. पण मी माघारी येऊस तर महाराष्ट्राची काळजी घ्या. अजूनही त्या वाल्मिक कराडवर मर्डरचा गुन्हा दाखव दाखल झालेला नाही. त्या धनंजय देशमुख त्याचा भाऊ संतोषचा, तो मरायसाठी ती मुलगी वर चढली होती बारा तेरा वर्षाची, तिच्या वडिलांची हत्या झाली. काय हो कसं असतं माहिती आहे का, त्या माकडीच्या पिलासारखं होऊ नये फक्त, माझं एवढं म्हणणं आहे. तुम्ही कशी घसरायची तशी घसरा लोकांना, पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, समाज सगळं पाहतोय, सगळ्यात महत्त्वाचं नियतीवर बघत आहे. नाकात पाणी जाऊस्तवर दुनिया गप बसल तुम्हाला सांगतो, पण ज्या दिवशी नाकात पाणी जाईल ना, दोनशे पोलिसांच्या ऐवजी दोन हजार पोलिसांच्या बंदोबस्तात तर तुम्ही सभा रेटण्याचा प्रयत्न केला ती सभा होऊ शकत नाही, लिहून देतो तुम्हाला. हा, ध्यानात ठेवा, समजण्यावाले को इशारा काफी होत. तुम्ही महाराष्ट्राची काळजी घ्या, मी माघारी येऊस्तवर यांना आपण सरळ करू, तुम्ही काळजी सरळ तिथं चुकतं ते चुकतं म्हणायचं, आणि जिथं नाही चुकत तिथं नाही चुकत म्हणायचं, याला म्हणायचं प्युअर बापाच्या पोटचा, असा विषय. पेड पत्रकारिता नाही हो आपली, असा विषय. ती जाऊन द्या, मी आता ते नका माझ्या डोक्याला ताण करू, मी आपला मूळ मुद्द्यावर परत येतो. ही जी पूजा चव्हाण आहे ही ह्या पोलिसाची बायको. बाईचं वय आत्ता त्या पूजा चव्हाणचं अडतीस वर्षे, सॉरी पस्तीस वर्षे रेकॉर्डनुसार. मग नवऱ्याची ड्युटी त्याला एक्स्ट्रा ड्युटीवरून ते असतंच, तुम्हाला आतलं कळायचं नाही. बाईनी नवरा जास्त ड्युटी म्हणून काय कशाची कमतरता पडली, काय झालं तिला, तिने स्वतःची कशी वाट लावली, तिला काय कुठं लोकांची चार दोन्ही भांडी करायला लावीत नव्हता, काय नव्हता.
पण कधी कधी काय होतं की एकदा अक्कल गहाण ठेवली ना माणसानी, आणि हा जो मदनवायू तो जर त्या बाईचा भडाकला ना, पार ती स्वतःच्या वाटोळं तर करून घेतेच, नवऱ्याचं वाटोळं करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोरांच्या आयुष्यात त्याचा भयंकर परिणाम होतो. माणूस जगतो कायसाठी? का नुसता खाण्यासाठी आणि खोंड्या करायसाठी जगतो का माणूस? तेवढी अक्कल पाहिजे आपल्याला. कमीत कमी आपल्या माणसाने काढलंय बुवा, मग आपण कमीत कमी माणसासारखं वागावं ना. नाही कुणा उपकार करता आला तर त्याला अपाय तरी करू नये, असा साधा साधा विषय. पण काही लय खोडीची. हा, या पूजा चव्हाणनी त्या पोलिसाच्या बायकोनी त्या नवऱ्याच्या परस्पर लफडं केलं. आणि तुम्ही काय ल बायनी जर ठरावलं लफडं करायचं तर एक मागितलं हजार मिळत्यान. ती कुत्र्यासारखी जीभ अशी लसा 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 बाहेर करून तुसतुस करणारी बोकडं समाजात असंख्य आहेत, वासनांद बोकडं. तिने फक्त एक पास केला आणि त्या पास केला त्याचं नाव आहे भूषण ब्राह्मणे, वय वर्ष एकोणतीस, स्वतःच्या वयापेक्षा सहा वर्ष लहान. बरं पडतं जरा थोडा लहान असलं म्हणजे काय होतं त्याला, लहान असलं म्हणजे टायमिंग जरा जरा वाढून मिळतं, बाकी काही नाही. ती त्याबरोबर दांगडदिंगा घालायची, नवरा असू नसू, तिचा काळ मिळन तवा, वेळ मिळन तवा. हे सगळं केल्यावर आता ह्या घटनेची कुजबूज थोडीफार मुलांच्या मार्फत का म्हणा किंवा कोणी जोडीदार किंवा शेजारी कुणीतरी चांगल्या बाया विषय पतिव्रता शेजारी राहणार असतातच ना, काय सगळ्याच काय वाईट नाही. हां, इनी डो डोक्याचं सोडून कमरचं बांधलं, कमरचं बी जावा सोडलं तेव्हा काही बायांना चांगल्या स्त्रियांना नाही शो सोसावलं बुवा, ती नाही बघावलं बुवा, ही लय आती चाललंय ही. त्यांनी आपल्या त्या नवऱ्याला थोडं सावध करायचा प्रयत्न केला. त्या प्रचंड मानसिक टेन्शनमुळं त्यो संध्याकाळचा दारू प्यायचा, पण ते कसं आहे कर्तव्य कर्तव्यावर असला ना ते काही विषय नव्हता त्याचा. आणि कर करत कायसाठी होता तो, फक्त दोन पोरांचं लाईफ आपल्यापेक्षा थोडं चांगलं असावा, त्यांचं शिक्षण चांगल्या पद्धतीत द्यावं, साधा हिशोब होता. हे असं चाललंय बघा जगात. त्याला कळल्यावर त्यांनी जपखावली एक दिवस. हा, दोन तीन ठोक्यात बाई वा आगाडवी ती आडवी तिडवी झाली, म्हणला नीट पाडायची. मी माझे नीट पाडतोय ना, मी चौदा तास अठरा अठरा तास ड्युटी येते, मला झोप मिळत नाही. वरून असते ऑर्डर, तुम्हाला तर माहीतच आहे सगळं, ऑर्डरशिवाय काय होऊ शकत नाही. मी माझं काम करतो, ह्या पोरांचं शिक्षण आहे सगळे, तू कमीत कमी नीट घाल, अशी त्यांनी स्पष्ट भाषेत त्याला धमकी दिली. अहो बायाचं खालून वरून कालवा झाला आणि प्रियकराची आठवण त्याला सतवायला लागली. आईला एवढा मोठा गॅप काय खरं नाही. मग त्या प्रियकराला सांगितलं. आणि तिचा एक म भाऊ होता, मामाचा पोरगा, आता याचा दाजीच म्हणायचं त्यो त्यो मामे भाऊ, त्याचं नाव आहे धीरज चव्हाण, वय वर्ष तेवीस. ही पंचवीसच्या आतलं गाबाळ थोडं मेंटली वीक असं तुम्हाला सांगतो. यांना एकाच्याही खिशात दहा हजारचा बंडल नसतो, पाच हजार दहा हजार नसतात, त्यांची कमाई महिन्याची दहा पाच नसते. पण स्टायलिश बूट, स्टायलिश सगळं ही, आणि मी म्हणजे कोण, ती कॉलर वडावून येईन, हे करणे ते करे, कोणी कुत्रं खात नाही कोणाला जगात. तुमच्याकडं असल्याला पैसाच तुमच्या कामाला येतो, कुणी दुनिया कामाला येत नाही. याला कळलं नाही.
ती बहीण म्हणली हे असं तसं ही झालं ना माराया तयार, याला एवढी अक्कल पाहिजे की तुला ज्यांनी काढलाय त्या आईबापांनी त्यांच्यापासून तुझ्या काय अपेक्षा आहेत ना. असं चुलत बहीण असून मावस बहीण कोणासाठी तुम्ही जीव द्यायला तयार होऊन देऊ नका, असं माझं म्हणणं आहे. तो कमी म्हणून की काय, त्याचा एक मित्र होता प्रवीण पाटील, वय वर्ष एकवीस, तिथं अजूनच रोटी पंटर, बिअर मिळेल का, पार्टी मिळेल का, हा I am don, चला. काय याचं काय तपास नाही, अक्कल नाही, काय नाही. ते अंडरपॅन्टला बेळं पडल्या ती बदलायची सोडली, त्याला दीडशे खर्च आहे. अंडरपॅन्टचे रेट कमी होत नाही, तुम्ही करा बार्गेनिंग. शर्ट घ्यायला जा, साडी घ्यायला जा, पॅन्ट घ्यायला जा, तुम्हाला पाचशेला सांगते आणि चारशेला देते आणि शंभर दोनशे. अंडरपॅन्टमध्ये एक रुपया कमी करत नाही का? इम्पॉर्टंट वस्तू आहे ती. हां, सगळ्यात इम्पॉर्टंट वस्तू असेल तर अंडरपॅन्ट आहे. आणि त्यात आपली लायकी शोधायची माणसाने. अंडरपॅन्ट जो माणूस एक महिन्याला बदलतो ना तो खरा स्टँडर्ड माणूस समजायचा. ज्याची बेळं पडल्या तर वरून सेंट आणतो नुसतं, काय उपयोग आहे त्याचा? जमली बुथ तीन, ही बुथन कोण? त्या पूजा चव्हाण ऑर्डर करायला, तिचा तो प्रियकर, त्या प्रियकराचं नाव भूषण ब्राह्मणे, वय वर्ष एकोणतीस. ही जी पूजा चव्हाण आहे हिचा मामेभाऊ आहे धीरज चव्हाण, वय वर्ष पंचवीस, आणि त्याचा मित्र आहे प्रवीण पाटील, वय वर्ष एकवीस. तीन बुथांनी म्हणले चांगला वेळ काळी शोधा. टाईम कोणला दोन हजार चोवीसचा एंडिंग, आठवा एकतीस डिसेंबर, आता गेलेला पंधरा दिवसापूर्वी. एकतीस डिसेंबर या रोजी ह्या पोलिसाला संपून टाका माया नवऱ्याला असा त्याला आदेश दिला त्या विजय चव्हाणला, सॉरी विजय चव्हाणला मारा असा आदेश प्रियकराला दिला त्या बाईने. तिघा जणांनी लगेच एक कार उपलब्ध केली. आता कार काय ती पत्रा कुठेही मिळतो आता, पन्नास हजारात आल्टो मिळते, पण पेट्रोल एकशे सहा रुपये लिटर टाकावं लागतं, हे ध्यानात ठेवा. नाही तेसला जर डोकाला तुम्ही इन्कम कमी असताना नादा लागला ना, तुम्हाला सांगतो तुम्ही जर एका ठिकाणी फिरायला गेला दोनशे तीनशे खिशात असून खर्च नाही करू शकत. पंक्चर झाल्यावर करणार काय तुम्ही? ते गावजवळ आल्यावर गुटखा घेणार आणि बिअर घेणार, तो का तोपर्यंत खर्च करू शकत नाही का? पंक्चर झाल्यावर पैसा काय नाही तर स्टेपनी विकून घरी यावं लागेल. हा, ती जसं आपली ऐपत तसंच आपण राहायचं. तिघांनी त्या आल्टोमध्ये त्या पहिल्यांदा हा गेला, त्याचा जो मामेभाऊ होता धीरज चव्हाण, तो गेला दाजीकड, या पोलिसाकड. दाजी एकतीस डिसेंबर आज पार्टी, आज पार्टी, मला मला पाचला सुट्टी झाली या, घेऊ आपण. त्या ठिकाणी ते मुंबईत नव्या मुंबईमध्ये पाच वाजता गाडीत बसले फुल तराट होऊन. हा जो प्रियकर ती मागं बसलेली, चौघजण झाली गाडीत. आता यांनी गाडी थोडा अंधार पडून दिला आणि अंधार पडून गाडी काढली.
घणसोली रबाळे घणसोली रोडला रेल्वे ट्रॅकच्या शेजारी तिथं गाडी नेली. दोघा जणांनी फुल टिंग असलेले ते पोलीस जे आहेत विजय चव्हाण याची गळा आवळून हत्या केली. तेवढा करून हा प्रियकर थांबला नाही. गळा आवळल्यानंतर त्याला चाकूने वार केले, तिथं त्याला मारला. म्हणजे पूर्ण खात्री केली, मुर्दा त्याचा म्हणजे थंड पडला याची खात्री केली. तसेच पुढे गेले. रेल्वे ट्रॅकच्या शेजारी रा रोड होता, जाडी होती, तो त्यात कोकणाचाच एक भाग आहे मुंबई म्हणजे असा सगळीकडे तो सह्याद्री पट्टाच. त्या जाडीत थांबले तिघा जणांनी बॉडी घेतली, बॉडी घेऊन थांबले. टार्गेट काय त्याचं की पुरावा नष्ट होण्यासाठी ह्यांनी आत्महत्या केली असं दाखवायसाठी येणाऱ्या जाणाऱ्या रेल्वेच्या खाली टाकायचा. आता तिथून एक लोकल येत होती, ठाणे पनवेल लोकल. ही लोकल येत असताना त्यांनी लोकल येते म्हणलं की यांनी आपलं ती वडीत वडीत बॉडी आणली बा तिघांनी, आणि नेमकं लोकलच्या पुढे दिले टाकून. आता लोकलवाल्याचं कसं असतं, ब्रेक आहे पण ठराविक अंतरावर जाऊन एवढ्या हजारो टन वजनाची गाडी काय लगेच थांबत नाही, ध्यानात ठेवा. ती काय कार नाही की ठासकून उभी राहील, ब्रेक ब्रेक दाबला की उभी राहिली आणि आपण पाठीमागून जाऊन धडकलो आणि आपलेच दोन हजार घेतलं असं होतं. ती टाकले बा त्या रेल्वे मग आतला ड्रायव्हर होता, त्यांनी बघितलं कोणाला तरी माणसाला येणे ह्या माणसाने टाकले, तू त्यांनी लगेच ब्रेक टाकलं, पुढं जाऊन थोडं एमर्जन्सीला उभा थांबला, लगेच फोन फिरवला, त्यांच्याकडे वॉकी टॉकी असते. दोन ते तीन मिनिटातच पोलीस हजर तिथं, सोपं नाही, लगेच लगेच रेल्वे पोलीस. ते आज असा असा विषय झाला आहे काय, ते बॉडीचा पंचनामा केला त्यांनी, एक आरोपी तिथंच सापडला आणि बाकीची दुसऱ्या दिवशी ह्या बाईसकट ताब्यात घेतली, ध्यानात ठेवा. एवढं सगळं आरोपी त्यांनी ताब्यात घेतलं. आणि आता आता काय तिची पूजा होईन का? तिचं नाव पूजा चव्हाण आहे, तिची पूजा होणार आहे का आतमध्ये? महिलांच्या ज्या तुरुंगे तिथं सुद्धा महिलांचं लय हाल आहेत. हा सोपं नाही, हा लय अवघड आहे. तुम्हाला ते आतलं काय मला बोलताय ना, मग इच्छा आहे बोलायची, असा विषय होतो. हे कसं आहे चांगलं. आता आणि मला सांगा, नवरा मारला, ही विधवा झाली बसली, आता ही उद्या मग तू प्रिय करता आहेत, पण कायदा नावाची वस्तू बी आहे ना. पंधरा वर्ष समजा हिला जर लागली, आता वीस वर्ष केली नवीन कायद्यानुसार जन्मठेप, काय त्या पोराने आईबापा सुख अनुभवायचं, त्यांचं शिक्षण थांबणार, दोन वेळच्या जेवणासाठी कुठला तरी पाहुणा रावळ्याकडे जाणार ती, ज्यांनी बुवा यांना थोडं उपकार केला असेल जाऊ शकतात, त्यांच्या पद्धतीनेच ते जगावणार. रातचं शिळं सकाळ खावं लागणार त्या पोरांना. ह्या पोरांच्या अवस्था, शिक्षणाचा विषय सोडून द्या, कुणी कोणासाठी लाख लाख दोन दोन लाख फी भरणार नाही. हा त्यांच्याच पोरां सोडून ते ह्या पोरांना कशाला भरत्यान, असा विषय असतो. ही समाजात जे चाललंय ना हे सगळं जी फाकडा फाकडी ही मोबाईल बिबाईल ही लय, मी तर कायम सांगायचं काम करत असतो, पण आता काय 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 ऐकतच नाही त्याला, मी तरी काय करणार. ही एका कुटुंबाचं संपूर्णपणे वाटोळं याच्यात झालं. समाज असा बेसूर भीषण भयान आणि करमत नाही ह्याच्यात, तुम्हाला सांगतो. त्यामुळं माझ्यासारखा मध्ये आधी कुठं समुद्रकिनारी जा, कुठं देवाला जा, हे असं आनंदाने छान मस्तपैकी राहावं असं जग राहिलंच नाही. तुम्हाला सांगतो, नीच वृत्तीची लोकं झाली हो, लय नीच. आणि असं कवा थांबणार आहे? पांडुरंगाला काळजी, आपल्याला काय काळजी, असा विषय. पण जे त्याच्यात गुंतणार आहेत त्यांना कमीत कमी त्यातून मागं वाढायचं काम आपण चालू ठेवू, असा विषय. यातून काही बोध घेण्यासारखा असेल तर शंभर टक्के घ्या. रामकृष्ण हरी माऊली.